सर्वांनी लक्ष देऊन ऐका. लाडकी बहीण योजना ही एकच हप्ता आता पडणार आहे, त्याच्यानंतर ही सगळं बंद पडणार आहे. हो, हे खरं आहे की फक्त आता मोवरचा एक हप्ता पाचवा पडणार आहे, त्याच्यानंतर बंद पडणार आहे. कारण की आता कसं झालं आहे, सरकारच्या खात्यामध्ये बजेट हे जानेवारीपर्यंत, फक्त जानेवारीपर्यंत सरकारी कर्मचाऱ्याला पैसे द्या इतकीच पैसे आहेत. त्याच्यामुळं ही एकच हप्ता पडणार आहे, त्याच्यानंतर सर्व लाडकी बहीण योजना ही बंद पडणार आहे. कारण की जे शिक्षक असे नोकरीला जे जे लोक आहेत, सरकारी अधिकारी यांना देण्यासाठी सरकारच्या खात्यामध्ये पैसे शिल्लक राहत नाहीत. त्याच्यामुळे ही योजना आहे ती बंद पडणार आहे. फक्त एकच लास्ट हप्ता पडणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही तातडीने जर तुम्ही KYC केली, KYC करा. तुम्ही बँकेच्या खात्याला जर आधार कार्ड जोडले नसेल, आधार कार्ड जोडा किंवा पोस्ट खातं लवकर काढा आणि तातडीने फक्त एकच हप्ता पडणार आहे. त्याच्यानंतर ही लाडकी बहीण योजना ही बंद पडणार आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. कारण की राज ठाकरे साहेबांनी सांगितलेले आहे की जानेवारीपर्यंत फक्त पैसा कर्मचाऱ्याला पुरी होतो, त्याच्यानंतर पैसा हा पुरी होत नाही. त्याच्यामुळे ही लाडकी बहीण योजना कदाचित बंद पडणार. त्याच्यामुळे हे लास्ट हप्ता पडणार आहे. तुम्ही यांचा लाभ घ्या. तुमचे होईल तेवढे बँकेतले पैसे काढायचं काम हे तुम्ही करा लवकरात लवकर. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर आणखीन अपडेट आल्यास तुम्हाला कळण्यात येईल. चॅनललाही नसाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटी दाबा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.